राणंद तलावातून रात्रीची खुलेआम वाळू चोरी सुरूच. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने याबाबतची व्हिडिओ दाखवून देखील प्रशासन अजूनही गप्पच. प्रशासनावर कोणाचा दबाव? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी राणंद तलावातील माती उपसा करणाऱ्यांची दहशत मोडीत वाळू चोरीचा पर्दाफाश करूनही प्रशासनाने अजून कोणतीच कारवाई केली नसल्यानं आश्चर्य व्यक्त होतंय. जिल्हाधिकाऱ्यांपासून तलाठ्यांपर्यंत सर्वांनीच या तलावातील काळ्या सोन्याच्या चोरीबाबत तोंडावर बोट ठेवलंय. शासनाच्या गाळमुक्त तलाव योजनेतून राणंद तलावातील गाळ उपसा मोठ्या प्रमाणात सुरू आहे, परंतु गाळयुक्त शिवार करण्यासाठी मात्र या मोफत गाळ उपशाबाबत शेतकऱ्यांना मातीचोरांच्या विरोधात लढावं लागत आहे. या तलाव परिसरातील राणंद, शेवरी, सोकासन भागातील शेतकऱ्यांनी मागणी करून सुद्धा मातीचोरांच्या तावडीतून शेतीसाठी माती मिळेना. त्यामुळे ही योजना नेमकी कुणासाठी? मातीचोराबाबत संपूर्ण माहिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी देऊनही प्रशासन गप्प का, असा प्रश्न उपस्थित होतोय. माती उपशाबरोबरच राणंद तलावातील वाळूची मोठ्या प्रमाणात चोरी होत असल्याचा व्हिडिओ मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी तहसीलदारांना सादर केला. मात्र सध्या या तलावातील सर्व उपसा बंद असल्याचं सांगत प्रशासनाने हात झटकले आहेत. परंतु प्रत्यक्षात मात्र रात्रीच्या वेळी वाळूची मोठ्या प्रमाणात चोरी सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. त्याचे सुद्धा व्हिडिओ फुटेज उपलब्ध असून थेट प्रशासनाला दाखवून देखील अजूनही सगळी यंत्रणा शांत आहे. शेतकऱ्यांना गाळापासून वंचित ठेवणाऱ्या व गौण खनिज चोरांना नेमकं पाठबळ कोणाचं, असा प्रश्न उपस्थित झालाय. माणदेशी आवाजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.